नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून प्राजक्ता माळी हिला ओळखलं जातं. चित्रपट, मालिका, वेबसिरीजमध्ये विविध भूमिका साकारत तिने प्रेक्षकांच्या मनावर अभिनयाचा ठसा उमटवला आहे. सध्या प्राजक्ता महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमध्ये सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळत आहे. प्राजक्ता सोशल मीडियावर सक्रिय असून आपल्या वैयक्तिक आयुष्यातले अनेक किस्से ती चाहत्यांबरोबर शेअर करत असते. अशा तर प्राजक्ताची एक पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. प्राजक्ताने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली आहे. प्राजक्ता श्वेता ज्ञानेश्वर माळी अशा नावाचा फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. या फोटोला लेट पोस्ट असं हॅशटॅग देत तिने कॅप्शन दिलं आहे. नमस्कार, मी प्राजक्ता माळी. काय झालं? हो हो, बरोबर नाव ऐकलं तुम्ही. आता आपल्या नावानंतर आईचं नाव लावणं अनिवार्य आहे. आपल्या आयुष्यात वडिलांचं नाव महत्त्वाचं आहे, तितकंच आईचं नाव देखील महत्त्वाचं आहे आणि या सरकारने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आता यापुढे सर्व शासकीय कागदांवर वडिलांच्या नावाआधी आईचं नाव लावणं गरजेचं आहे. तर ही अभिमानाचीच गोष्ट आहे. प्राजक्ताच्या या पोस्टला नेटकरांनी कमेंट करत भरभरून प्रतिसाद दिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्राजक्ता माळी ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.